Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. केंद्र सरकारच्या दुटप्पी भूमिकेविरोधात शिवसेनेचे हुपरी येथे निषेध आंदोलन. पाकिस्तानच्या माध्यमातून पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये भारतातील 26 माता भगिनीचे कुंकू पुसले गेले होते. या गोष्टीचा इव्हेंट साजरा करत केंद्र सरकारने सिंदूर ऑपरेशनचा देखावपणा करत खून और क्रिकेट एक साथ खेला नहीं जाएगा अशा घोषणा देखील दिल्या होत्या. परंतु सध्या सुरू असलेल्या आशिया कप क्रिकेट स्पर्धेमध्ये पाकिस्तान सोबत सामना खेळण्यास परवानगी देणाऱ्या केंद्र शासनाच्या दुटप्पीपणा उघड झाला आहे. या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार शिवसेना आमदार सुनील प्रभू आणि संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवाडकर यांच्या सूचनेनुसार जिल्हा प्रमुख संजय चौगले यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळण्यास परवानगी देणाऱ्या केंद्र सरकारचा धिक्कार असो अशा विविध घोषणांनी हुपरी येथील नेताजी सुभाषचंद्र बोस चौक परिसरात दणाणून सोडला. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे, ज्येष्ठ शिवसैनिक रघुनाथ नलवडे, शहर प्रमुख विनायक विभुते, महिला आघाडी तालुका प्रमुख उषाताई चौगले आणि जिल्हा प्रमुख संजय चौगले यांनी आपली मनोगत व्यक्त करून केंद्र सरकारचा निषेध व्यक्त केला. यावेळी बोलताना केंद्र सरकारने घरोघरी सिंदूर पाठवून माता भगिनीचा अपमान केला होता. याच उत्तरात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्ह्यातून घराघरातून माता भगिनींच्याकडून कुंकू गोळा करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पाठवून माता भगिनीच्या कुंकुवाचा अपमान सहन केला जाणार नाही याची आठवण करून देण्यासाठी माझं कुंकू माझा देश हा उपक्रम राबविला जाईल असे मत जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांनी व्यक्त केले. या आंदोलनास युवा सेना जिल्हा प्रमुख स्वप्नील मगदुम, युवा सेना तालुका प्रमुख देवाजीश भोजे, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, महिला आघाडीच्या रेंदाळ शहर प्रमुख सुरेखा पांडव, ग्रामपंचायत सदस्य दया पाटील, अन्नपूर्णा गळदगे, देवकी विभुते, रोहिणी शेळके, सुहास सपाटे, दत्ता सूर्यवंशी, पांडुरंग पवार, महेश कोरवी, तुळशीराम गजरे, नितीन काटकर, बबलू मुदाळे, दीपक कामते, सतीश येळगुडे, संताजी देसाई, कृष्णात हलसवडे, किसन डोने, संजय लोहार, भूषण कोळी, उमेश शिंदे, गणेश नाईक, प्रकाश माळी, रवी रोगे, बाळासो सुतार, राहुल भिंगारे, संभाजी वाघे, संजय चौगले, विनोद पाटील, शुभम भिवटे, तानाजी पांडव, महेश गळदगे, उदय विभुते, शुभम चौगले यांच्यासह शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.